फरार राजेंद्र सुशील हगवणेचा आलिशान गाड्यांमधून प्रवास पाहायला मिळालाय. थार, एडेंव्हर, बलेनो गाड्यांमधून हगवणेनं पोबारा केलाय. 17 तारखेपासून फरार झालेल्या हगवणेला अखेर 23 तारखेला बेड्या ठोकण्यात आल्यात. सुशील हगवणे आणि राजेंद्र हगवणे हा 17 तारखेपासून त्यानं आलिशान गाड्यांमध्ये प्रवास केल्याची माहिती सध्या समोर येते. तर 17 तारखेपासून फरार असलेला राजेंद्र हगवणे त्याचबरोबर सुशील यानं आलिशान गाड्यांमधून प्रवास केलाय. त्यामुळे एकंदरीतच आता या प्रकरणामध्ये आणखी एक मोठी माहिती समोर आल्याचं पाहायला मिळतंय. थार, बलेनो अशा गाड्यांमध्ये त्यानं हा प्रवास केलेला आहे. त्यामुळे आता अखेर 7 दिवसांनंतर आज राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना पहाटे 4:30 वाजता पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. तर आता त्यांना न्यायालयात देखील हजर केलं जाणार आहे. यानंतर या पुढची कारवाई कशी असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याबरोबरच त्यांच्या या फरार झाल्यानंतरच्या या प्रवासावरती कशा पद्धतीनं पुढची कारवाई होते हे पाहावं लागेल. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, ज्या पद्धतीनं आता ही माहिती समोर येते की फरार झाल्यानंतर राजेंद्र आणि सुशील हगवणे यांनी आलिशान गाड्यांमधून प्रवास केला होता, या संदर्भात काय अधिक माहिती आहे?
अगदी बरोबर आहे. खरं तर राजेंद्र आणि सुशील हगवणे हे मागील 6-7 दिवसांपासून जे आहेत ते फरार होते आणि फरार असताना त्यांनी विविध गाड्यांचा देखील वापर केलेला आहे. म्हणजे अगदी आलिशान गाड्या, थार असेल, फॉर्च्युनर असेल, अशा इतर गाड्यांचा देखील वापर करून ते विविध ठिकाणी जे आहेत ते गेलेले पाहायला मिळत आहेत. आणि 17 तारखेपासून 22 तारखेपर्यंत ते कुठे कुठे फिरले ह्याचा आपण जर ऊहापोह घेतला तर सगळ्यात पहिल्यांदा 17 तारखेला जे आहे ते औंध हॉस्पिटलला ते एंडेव्हर जी की चांगली 60-70 लाख रुपयापर्यंत ज्या गाड्या आहेत त्या गाडीतून ते गेलेले होते. त्यानंतर तिथून मुहूर्त लॉन्सला थार गाडीने फिरले, नंतर वडगाव मावळला गेले, पवना डॅमला देखील तिथे गेले, तिथल्या एका फार्म हाऊसवरती त्यांनी मुक्काम देखील केला. नंतर आळंदी येथे आले, आळंदीमध्ये देखील मुक्काम केला. नंतर पुन्हा वडगाव मावळला आले, पवना डॅमला गेले आणि तिथलेच त्यांचा एक बंडू फाटक म्हणून एक व्यक्ती आहे, त्यांच्याकडे ते जाऊन राहिले अशी माहिती जी आहे ती मिळते. त्यांची गाडी घेऊन नंतर ते पुढे देखील गेले. सातारा जिल्ह्यामध्ये पुसेगाव म्हणून एक गाव आहे, त्या पुसेगावमध्ये गेले, तिथे देखील मुक्काम केला. तिथे देखील त्यांचा एक मित्र आहे, त्या मित्राच्या शेतावर देखील त्यांनी काही काळ जो आहे तो मुक्काम केला. अमोल जाधव असं या मित्राचं त्यांचं नाव आहे, त्यांच्याकडे ते राहिलेले होते. नंतर ते 19 तारखेला पसरणीकडे निघाले. पसरणीकडून ते कागनोळी या ठिकाणी गेले आणि तिथे हॉटेल हेरिटेज या ठिकाणी जे आहे ते 19 तारखेला आणि 20 तारखेला जो आहे तो त्यांनी मुक्काम केला. आणि 21 तारखेला प्रीतम पाटील या मित्राच्या शेतावर, त्याच ठिकाणी कागनोळे येथे प्रीतम पाटील यांच्या शेतावर जे आहेत ते गेल्याची माहिती सध्या समोर येते आणि तिथून ते नंतर पुण्याकडे जे आहेत ते 22ला रात्री आले आणि काल मुहूर्त लॉन्स या ठिकाणी जे आहे ते राहण्यासाठी गेले आणि त्यावेळेस त्यांना पोलिसांना ही सगळी माहिती मिळाली की ते पुण्यामध्ये आले. त्यानंतर पुणे पोलिसांनी त्यांना मुहूर्त लॉन्स या ठिकाणाहून बेड्या ठोकल्या. परंतु जो काही घटनाक्रम आपण पाहतोय, ज्या घटनाक्रमामध्ये किती दिवस कशा पद्धतीने अगदी पोलिसांना न कळता इतके दिवस कसे काय हे बाहेर फिरू शकले, त्यानंतर काल अचानक पुणे पोलिसांना कशी काय टीप मिळाली की हे पुण्यामध्ये येणार आहेत, बरोबर मुहूर्त लॉन्सचा पत्ता पुणे पोलिसांना कसा कळला की पुणे पोलीस, पिंपरी चिंचवड पोलीस त्या ठिकाणी गेले आणि मुहूर्त लॉन्सवरून त्यांना मध्यरात्री जे आहे ते ताब्यात घेतलं, नंतर प्रोसिजर करून अटक देखील केली. त्यामुळे सगळ्या पोलिसांच्या शंकेवरती जे आहे ते आता प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय, कारण का अशा पद्धतीचा हा सगळा कारनामा आपल्याला पाहायला मिळतोय, कारण का विविध कारच्या माध्यमातून हा सगळा फिरत फिरत गेला, त्यामुळे एका प्रकारे हा कारनामा जो आहे तो आपल्याला या हगवणे कुटुंबाचा पाहायला मिळतोय.
निश्चित निश्चित रोहन, ज्या पद्धतीने तुम्ही म्हणालात की राजेंद्र असेल, सुशील असेल यांनी फरार झाल्यानंतर हा सगळा आलिशान गाड्यांमधून प्रवास केला. आता काही वेळातच राजेंद्र आणि सुनील यांना कोर्टामध्ये हजर केलं जाईल. त्या सुनावणीमध्ये किंवा त्या संपूर्ण घटनेमध्ये या आलिशान गाड्यांमधला प्रवास हा किती महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे?
अगदी बरोबर आहे, कारण का पुरावे नष्ट करण्याचा मोठा प्रयत्न जो आहे तो यांच्याकडून केला गेला असावा, कारण का ज्या पद्धतीने वैष्णवी यांचं पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट आलेले आहेत आणि त्या पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये काही अंगावरती मारहाणीच्या खुणा ज्या आहेत त्या पाहायला मिळत आहेत, त्यामुळे कदाचित ही जर का हत्या असेल तर मात्र पुरावे नष्ट केला जाऊ शकतात आणि त्या दृष्टीने पुणे पोलीस तपास देखील करतायत. आणि जर का भविष्यामध्ये अशा प्रकारे जर का पोलीस कस्टडी त्यांना जास्तीची हवी असेल तर हा खूप मोठा पुरावा किंवा खूप मोठे सगळा हा घटनाक्रम पुणे पोलिसांकडून कोर्टामध्ये दिला जाऊ शकतो. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 51 तोळे सोनं जे आहे ते कसपटे कुटुंबाकडून यांनी घेतलेलं आहे, ते रिकव्हर करण्यासाठी या सगळ्यांची पोलीस कस्टडी अतिशय महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे रिमांड रिपोर्टमध्ये हे साधारणतः 2 ते 3 मुद्दे असू शकतात. एक, पुरावे नष्ट करणं, 2, जे रिकव्हर करायचं सोनं आहे किंवा इतर प्रॉपर्टी आहे ते करणं, आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की वैष्णवी यांना मारहाण कोणी केली, त्यांच्या अंगावरती ह्या मारहाणच्या ज्या जखमा आहेत त्या जखमांवरून समजतं की कुटुंबातील कोणीतरी व्यक्तीने केल्या असेल, तर मग या 5 जणांपैकी नेमकी कोणी कोणी मारहाण केली आणि त्यांचा मृत्यू मारहाणीतूनच झाला आहे का, हे जर स्पष्ट करायचं असेल तर या सगळ्यांची पोलीस कोठडी घेणं अत्यावश्यक आहे.
निश्चित
तिघही जण जे आहेत ते हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये आहेत आणि आता दोघांनाही हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये आणलंय आणि साधारणतः 2 ते 2:30 दरम्यान सुशील आणि राजेंद्र हगवणे या दोघांना देखील पुणे पोलीस कोर्टाकडे घेऊन जातील आणि कोर्टासमोर हजर करतील.
निश्चित निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता या पुढच्या सुनावणीकडे आपलं देखील लक्ष असेल. मात्र तुर्तास धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.